जेव्हा देव तुमच्या घरात वास करतात तेव्हा हे वीस शुभ संकेत मिळतात. जेव्हा देव आपल्या घरात वास करतात तेव्हा तुम्हाला हे वीस संकेत दिसून येतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जा की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ही चिन्हे कोणती आहेत याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवाला दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदान करत असतात, जेणेकरून देवांचा आशीर्वाद आपल्यावरती राहील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारचे समस्या अडचणी येऊ नयेत. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो आपल्या आप तो आपल्याला याबद्दल इशारा देखील करतो. आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे. जेव्हा तुम्ही देवाची पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतात, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता, पण अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत जातो. कारण त्यावेळेला अनेकदा लोक ही चूक करतात. असे लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःला त्याची जाणीव नसते आणि ते स्वतः देवाचा अपमान करून देवाला परत पाठवतात आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व चुकांमुळे देव तुमच्यावर क्रोधित होतो. म्हणून आज आपण या लक्षणाबद्दल अगदी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अशा लक्षणामुळे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. चला तर मग जाणून घेऊया की कोणती अशी वीस लक्षणे आहेत. एक, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते, तसेच तुम्ही रोज यावेळी उठत असाल किंवा ब्रह्ममुहूर्तावर असे कोणते स्वप्न दिसत असेल की जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात किंवा मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसलेली अशी स्वप्ने देखील सूचित करतात की तुमच्या घरात देवाचा वास आहे. अशी स्वप्ने तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. दोन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा राम राम असा आवाज कोणी जप करत असेल तर असा आवाज ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे असे सूचित करते. तीन. जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नसतो. तुम्हाला फक्त हा सुवास येतो. हा सुवास तुम्हाला तुमच्या मंदिरातून येतो. तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर तुम्ही विचार करा की हा सुगंध कशाचा आहे, तर हा सुगंध प्रत्यक्ष देवी देवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. तर याच्या उलट जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करतो. चार. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणीही असेल, जसे की एखादा साधू असेल किंवा एखादा भिकारी दारात येत असेल आणि आठवड्यातून वारंवार हे घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमचे दार ठोठावत आहे. कारण गोमाता हे सुद्धा माता लक्ष्मीचेच एक स्वरूप आहे आणि कुत्रा भैरोबाचे प्रतीक आहे आणि कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. त्यामुळे त्यांना आपण कधीही हाकलून देऊ नये, त्याऐवजी त्यांना आपण काहीतरी खायला द्यावे आणि त्यांचा सन्मान केला पाहिजे. पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान आहे हे म्हणजे अन्न आणि पाणी, हे नक्की द्या. पाच. जर तुम्हाला रात्री वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाची कृपा लवकर प्राप्त होणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडते की जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. तेव्हा असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आधार मिळतो. जर कोणी कमी काम करूनही त्यांना यश प्राप्त होत असेल तर हे देवाच्या कृपेचेच लक्षण आहे.
देव त्यांच्यावर प्रसन्न होतो, त्याचे सर्व संकटापासून रक्षण करतो. तो प्रत्येक प्रसंगात आनंदी राहतो. त्याच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणींवर अगदी सहज मात करतात. सहा. घुबड पाहणे शुभ. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे तुम्हाला कुठेतरी घुबड दिसले तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. सात. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचबरोबर स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना बाहेर कोणीतरी झाडू मारताना पाहिले तर ते अत्यंत शुभ लक्षण आहेत. आठ. खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवण हे पुरेसे असते. याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारापासून दूर राहू श दूर राहू लागतात. नऊ. शंखांचा आवाज खूप शुभचिन्ह देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. इतकंच नाही तर शंखांचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभप्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर शंख ध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन सूचित करते. दहा. सलग तीन दिवस तुम्हाला घरातून बाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे म्हणणे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहेत. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येऊन आणि आपल्या घरात वासराला आपल्या घरासमोर वासराला दूध पाजत असेल तर समजून जा की तुमच्यावर देवी देवतांचा कृपेचा स्पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत.
देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. अकरा. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झाला की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतील. हे एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे अंतःकरणाचे म्हणणे ऐकले आहे. बारा. जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात आणि तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे त्यांचे एक संकेत आहे. देव तुमच्या बाबतीत दयाळू आहे. त्या माकडांना काहीतरी खायला देण्याचा प्रयत्न करा. तेरा. पूजेच्या वेळी अचानक पाहुणे येणे किंवा आपले एखादे गुरु येणे, जसे की ब्राह्मण येणे, हे देखील देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली आहे. चौदा. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक मोठी झाली तर समजून जा की तुमची पूजा यशस्वी झाली आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील हे सूचित करते. पंधरा. जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाच दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहेत. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतो. सोळा. जी व्यक्ती पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते तर याला क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांचा शक्ती जागृत होतात, ज्याला खूप काही सांगायचे आहे. अशा परिस्थितीत असे लक्षण आहेत की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हा, तेव्हा पहाटे तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले कोणतेही वरदान रिकामे जात नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच पूर्ण करतो. सतरा. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तिथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी पित असाल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येईल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे. जगात असे काही लोक आहेत की जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करता येत नाही. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवांचा आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे. एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्ये जाते.
अठरा. एखाद्या व्यक्तीचे मोल मूल जर आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाचीच कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नातील देव पाहतात त्यांना देवी देवतांचा आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते याचे ज्ञान असते, अशा लोकांवर भगवंताचा आशीर्वाद असतो तरच हे शक्य होते. एकोणीस. देव त्यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत की ज्यांना देवतांच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक, गुरु किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ लक्षण मानले जातात. वीस. पूजेच्या वेळी देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरील एखादे फूल किंवा एखादा हार तुमच्या दिशेने खाली पडला तर तुमच्या जवळ पडला तर हे देखील अत्यंत शुभ लक्षण मानले जाते. हे असे सूचित करते की देव तुमच्या पूजेमुळे अत्यंत प्रसन्न झाले आहेत. देवांचे आशीर्वाद तुमच्यावरती आहे आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.